नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आपल्या या राज्यामध्ये कोणत्याही मुस्लिम वस्तीतून समस्त हिंदूंना जीव मुठीत घेऊन बाहेर पडावं लागतं. केवळ कुर्ला, मुंब्रा, भेंडी बाजार या पद्धतीच्या दाटीवाटीनं मुसलमानांच्या वस्तीतून नाही, तर राज्याच्या कानाकोपऱ्यात जेथे जेथे मुसलमान राहतात तेथून जाताना समस्त हिंदूंना जीव मुठीत घेऊन बाहेर पडावं लागतं. मुंबईत तर अख्खी मुंबई मोठ्या खुबीनं, युक्तीनं समस्त मुसलमानांनी आजूबाजूनं घेरली आहे. मुंबईतला प्रत्येक महत्त्वाचा परिसर या मुसलमानांनी वेढला आहे, जे चित्र अतिशय धक्कादायक आहे. कोणत्याही मुस्लिम वस्तीतून जाताना, पायपीट करताना, बाहेर पडताना हिंदू स्त्री, मग ती कुठल्याही वयाची असेल, देवाचा धावा करत बाहेर पडते. पण त्या उलट मुसलमानांचं, त्यांना हिंदूंच्या कुठल्याही वस्तीतून जाताना अल्लाचा धावा करावा लागत नाही. त्यांच्या तरुणींना, महिलांना कोणताही हिंदू तरुण डिवचताना, चिडवताना, वाकुल्या दाखवताना तुम्हाला दिसणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि तरीही समस्त हिंदू, आपल्या या देशातले सारेच हिंदू ज्या मुस्लिमांकडे खुबीनं सत्ता जाऊ शकते, ज्या ठिकाणी हे जात्यंध मुसलमान सत्तेत येऊ शकतात, त्या पद्धतीच्या नेत्यांना, विशेषतः राजकीय पक्षांना जेव्हा मतदान करतात तेव्हा असं वाटतं की देशातल्या समस्त हिंदूंना स्वतःची सुनता करून घेण्यात ते जणू वाट पाहतायत, आतुरतेनं वाट पाहतायत, किंवा हिंदू स्त्रियांनी बुरखा घालून अतिशय राकट, बदमाश, बदनाम अशा काही जात्यंध मुसलमानांचा बलात्कार सहन करून घेण्याची जणू आपण वाट बघतो आहे. दुर्दैव आहे, हे घडता कामा नये, पण ते दररोज घडतो आहे आणि त्याला जबाबदार केवळ आपलं हिंदुत्व आहे. आपण हिंदू आहोत. तुम्हाला एक छान बातमी देतो ज्याकडे तुमचं दुर्लक्ष झालं आहे, किंबहुना आम्ही हिंदू जणू जागरूक नाही त्याचंच ते प्रतीक आहे. दोन हजार अठरा दरम्यान म्हणजे तब्बल सहा वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय अरुण मिश्रा आणि अमिताभ रॉय या दोघांनी एक अतिशय महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वपूर्ण असा निकाल दिलेला आहे, ज्याकडे आजतागायतच्या सरकारनं दुर्लक्ष केलं आहे. मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार, तुम्ही त्यांना जाब विचारायचा आहे. आपल्या या देशात ज्या सार्वजनिक जागांवर, मग ते महामार्ग असतील, स्टेट हायवेज असतील, हॉस्पिटल्स असतील किंवा स्टेशन असतील, बसस्टँड असतील, तुम्हाला माहिती आहे या पद्धतीच्या सार्वजनिक ठिकाणी सरकारी जागांवर आपणहून मुद्दाम जाणून बुजून डिवचण्यासाठी, चिडवण्यासाठी राज्यातल्या देशातल्या मुसलमानांनी या विविध ठिकाणी या सार्वजनिक जागांवर मस्जिदी बांधल्या आहेत, मजार उभ्या केल्या आहेत, दर्गे बांधले आहेत. आणि या पद्धतीचे मजार असतील, दर्गे असतील, मस्जिदी असतील आणि त्या कितीही जुन्या असतील तरीही त्या सरकारने त्वरित तोडून टाकाव्यात, पाडाव्यात, नष्ट कराव्यात असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. आणि अमुक एखादी या पद्धतीची मंदिर सॉरी मस्जिद किंवा दर्गा किंवा मजार जर तोडल्या गेली तर त्याचे रिपोर्ट लगेचच उच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयाकडे कळविण्यात यावेत. या पद्धतीचे आदेश देखील माननीय मिश्रा आणि माननीय रॉय यांनी दिलेले आहेत. त्याचं तंतोतंत पालन केलं जातं मला नाही वाटत. दोन हजार अठरा ते चोवीस सहा वर्ष उलटले. फॉर्च्युनेटली आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेनेचं राज्य आहे.
जर या पद्धतीच्या सार्वजनिक जागांवर ह्या अशी बांधकामं असतील तर आपल्यातले जे जागरूक, कणखर देश देशाभिमानी, हिंदुत्ववादी जे मतदार आहेत, जी जनता आहे, त्यांनी या पद्धतीचे या ज्या मालमत्ता आहेत त्यांचे फोटो घ्यावेत आणि थेट आपल्या या राज्य सरकारला ते पाठवून द्यावेत. किंबहुना केंद्र सरकारला देखील त्याबाबत माहिती द्यावी आणि जर या पद्धतीची ॲक्शन ॲक्शन घेण्यास राज्य सरकार कुचकामी ठरत असेल तर त्यांना नक्कीच धारेवर धरावं. कारण आपण मुसलमानांच्या विरोधात नाही, पण हिंदुस्थानचं पुन्हा एकदा पाकिस्तान जर होणार असेल तर ते आम्हाला परवडणारं नाही. त्यामुळे समस्त नागरिकांनी अगदी डोळसपणे या पद्धतीची जर बांधकामं उभ्या केल्या गेली असतील, उभी राहत असतील, उभी असतील तर त्याविरोधात आवाज उठवणं अगदी गरजेचं आहे. किंबहुना त्यासाठी फारसा गाजावाजा तुम्हाला करायचा नाही, केवळ फोटो काढून तो सरकारकडे पाठवून द्यायचा आहे. काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला वक्फ बोर्डाविषयी अगदी जुजबी माहिती दिली होती. ती अतिशय त्रोटक किंवा फार कमी होती, त्यावर मी नक्कीच हळूहळू तुम्हाला विस्तारानं सांगत जाईल. पण आपल्या या देशामध्ये समस्त हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन्स किंवा सारेच इतर धर्मीय त्यांच्यासाठी वेगळे कायदे आणि केवळ मुसलमानांसाठी त्यांच्या फायद्याचे कायदे, हे कितपत योग्य आहे? आणि या पद्धतीचे वक्फ बोर्ड किंवा वेगळ्या पद्धतीचे मुसलमानांच्या फायद्याचे आणि हिंदूंसाठी, हिंदुस्थानासाठी जाचक असे कायदे, तुम्हाला म्हणून सांगतो की आता एक मोठी चळवळ देशातल्या काही हिंदू संघटना, हिंदू कट्टर हिंदुत्ववादी नेते उभी करत आहेत. त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. आपण मुसलमानांचे शत्रू आहोत हे त्यातून प्रतीत करायचं नाही, आपल्याला सांगायचं नाही, पण हिंदूंचं नुकसान होणार नाही त्यासाठी ही चळवळ आहे. ही भूमिका मात्र आपण घ्यायलाच पाहिजे, अन्यथा आपलं मोठं नुकसान होईल. म्हणजे आपण शेजारच्या बाईकडे बघितलं तर लगेच बायको मारायला धावते आणि हेच मुसलमान मात्र एकाच घरात दोन दोन तीन तीन बायका करून गुण्या गोविंदांना नांदतात.
तुमच्यासाठी हा जेलसीचा विषय नाही का? या अशा पद्धतीच्या कायद्यांमध्ये बदल झालेच पाहिजे. आपण भारतीय हिंदू कसं एखाद्याचं लांगुल चालन करतो, कसे चुकीचे निर्णय घेतो, त्यावर एक गंमत सांगतो. एकोणीसशे चौपन्न दरम्यान जेव्हा भारताची फाळणी झाली आणि भारतातले जे मुसलमान पाकिस्तानात गेले त्यांची मालमत्ता फक्त आणि फक्त या देशातल्या मुसलमानांकडे अबाधित राहावी, कायम राहावी म्हणून याच नेहरूंनी वक्फ बोर्ड अस्तित्वात आणला. मित्रांनो, तुम्ही सांगा, या पद्धतीचा कुठलाही कायदा पाकिस्ताननं आणला का? म्हणजे पाकिस्तानामध्ये जे हिंदू होते फाळणीनंतर ते भारतात परतले, त्यांच्या मालमत्तांची विल्हेवाट त्या हरामखोर पाका पाकड्यांनी लगेच लावली. त्यांनी हिंदूंना नेसत्या वस्त्रानिशी जीव मुठीत घेऊन भारतात परतायला लावलं आणि आपण इथे मात्र त्या मुसलमानांची, पाकिस्तानात गेलेल्या मुसलमानांची प्रॉपर्टी स्थानिक मुसलमानांकडे देऊन मोकळे झालो. मित्रांनो, याच काँग्रेस सरकारनं एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान वक्फ काउन्सिलची स्थापना केली आणि पुन्हा त्यांच्या कायद्यात सुधारणा करण्यात आली, जे कायदे अधिकाधिक मुसलमानांच्या फायद्याचे होते. दोन हजार तेरामध्ये पुन्हा एकदा याच वक्फ बोर्डाच्या फायद्याचे कायदे बदलण्यात आले. वक्फ बोर्डाला देशातल्या मुसलमानांना अधिक प्रोटेक्ट करण्यात आलं. दुर्दैवानं तेव्हा देखील आपल्या या देशामध्ये नेहरू प्रणित काँग्रेसचं सरकार होतं. मित्रांनो, लाजेनं मान खाली जाते. एक सकारात्मक निरीक्षण सांगतो. दारिद्र्य जसं मुसलमानांमध्ये आहे तसं हिंदूंमध्ये देखील आहे, पण त्या दारिद्र्यावर मात करावी, स्वच्छतेची निगा राखावी, शिक्षणात भर घालावी, एकमेकांमधली कटुता कमी करावी, या पद्धतीचे धडे मुसलमान मशिदींमधून, दर्ग्यांमधून, मदरशांमधून, समाज सुधारकांकडून दुर्दैवानं दिल्या जात नाही. वरून त्यांच्या अज्ञानामध्ये, रागामध्ये, द्वेषामध्ये, हिंदू मुस्लिम शत्रुत्वामध्ये भर घालतात. त्यामुळे मुसलमानांना अनेकदा इच्छा असून तोंड वर काढता येत नाही. अस्वच्छतेचं साम्राज्य म्हणजे मुस्लिम वस्त्या, त्यांची घरं, त्यांचे राहणीमान, त्यांचे कपडे, म्हणजे अगदी बोटावर मोजण्या इतक्या मुसलमानांच्या घरामध्ये स्वच्छता किंवा राहणीमानामध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीची स्वच्छता किंवा चांगलं राहणीमान आढळतं. इतरांच्या बाबतीमध्ये म्हणजे मुसलमान तुमच्या बाजूला बसला, जवळ असला तर क्षणार्धात आपल्याला किळस येते. हे योग्य नाही. त्यांच्यात हा बदल घडवणं गरजेचं आहे. त्यांचं राहणीमान, त्यांची एकंदर लाईफस्टाईल बदलणं गरजेचं आहे. अर्थात त्यासाठी जर हिंदूंनी ढवळाढवळ केली तर मुसलमान धर्मगुरूंना, त्यांच्यातल्या जात्यंधांना राग येतो, त्यामुळे ते घडत नाही. अन्यथा मुसलमानांच्या विचारसरणीतून विशेषतः शिक्षण किंवा स्वच्छता किंवा देशभक्ती या पद्धतीचे धडे देऊन नक्कीच बदल करणं आपल्याला सहज शक्य आहे. चायला सारेच कायदे जाचक आपल्या हिंदूंसाठी आणि मुसलमानांच्या फायद्याचे. म्हणजे हिंदूंच्या मंदिरांमध्ये जो खर्च किंवा एकंदर जो व्यवहार असतो तो सारा सरकारच्या नजरेखालून घालावा लागतो. पण मुस्लिमांचे दर्गे, मशिदी, मजार किंवा या पद्धतीचे जे त्यांचे धार्मिक स्थळं असतात त्याकडे अमाप पैसा जमा होतो. त्यात मात्र आपलं सरकार दखल घेत नाही आणि अजूनही त्या कायद्यांमध्ये बदल केला जात नाही. आपण एवढे का गांडू आहोत? दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की वक्फ बोर्डावर जो खर्च केला जातो, प्रचंड खर्च होतो, तो खर्च सरकारकडून दिला जातो. अरे, आम्हा जनतेचा पैसा तो एका विशिष्ट धर्मासाठी का म्हणून खर्च केला जातो? कुठले हे कायदे आहेत? शेवटी अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की देशातले मुसलमान दारिद्र्यावस्थेत आहेत, सर्वाधिक दरिद्री आहेत असा दावा केला जातो. मग याच मुसलमानांकडे भारतीय सेना आणि रेल्वेच्या खालोखाल सर्वाधिक जमिनी कशा आहेत? त्या त्यांच्या मालकीच्या आहेत.
पण हे घडतं, हे हिंदुस्थानामध्ये सर्रास घडतं, कारण हि हिंदू हतबल आहेत आणि हिंदूंच्या ने नेत्यांचं त्याकडे जाणून बुजून अनेकदा दुर्लक्ष होता होते आहे. ते घडता कामा नये. आपण समस्त हिंदूंनी जागरूक राहायला हवं. आपण मुसलमानांचे शत्रू नाही, पण आम्ही हिंदू आमचे स्वतःचे देखील नक्कीच शत्रू नाही. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.